आयुष्य जगण्याची खरी कला ही आपल्याला वयाच्या 40 नंतरच समजते. वयाच्या 40 नंतर सुरू होणारं आयुष्य हे नेमकं कसं असतं आणि ते कसं जगावं ते आज आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा वयाच्या 40पर्यंत आपल्या जीवनामध्ये स्ट्रगल, मेहनत, कष्ट अशा अनेक गोष्टींना आपण सामोरे जात असतो. त्याच्यामुळे खऱ्या आयुष्याची आपल्याला जाणीव ही वयाच्या 40 नंतरच होते. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, बहुतेक वेळा लोक हे स्वतःला मानसशास्त्राचे जाणकार समजतात, कारण त्यांच्या मते मानसशास्त्र म्हणजे ते स्वतःबद्दल काय जाणतात. दोन व्यक्तिमत्वांची भेट दोन रासायनिक पदार्थांच्या मिश्रणासारखी असते. जर प्रतिक्रिया होत असेल तर ती दोन्ही बाजू बदलतात, कारण नात्यामध्ये दोन्ही बाजूनी ओढ असणं हे गरजेचं असतं. जे जात आहे त्याला थांबवू नका, जे थांबणार आहे त्याला थांबवायची गरज नसते, नाहीतर येणारे कधीच मिळणार नाही. लाज आत्म्याला खाऊन टाकणारी भावना आहे. तुमचा दृष्टिकोन स्पष्ट होईल जेव्हा तुम्ही आपल्या हृदयाच्या गाभ्यात पाहाल. जो बाहेर पाहतो तो स्वप्ने पाहतो, तो आत पाहतो तो जागा होतो. जर तुमचा मार्ग अगदी स्पष्ट असेल तर कदाचित तुम्ही कोणाच्या तरी मार्गावर असाल. आपल्याला इतरांमध्ये जे त्रासदायक वाटते ते आपल्याला स्वतःला समजून घेण्याची संधी देते. जिथे तुमचा भीतीचं ठिकाण आहे तिथेच तुमचं खरं काम आहे. जर माणूस इतरांपेक्षा जास्त जाणत असेल तर तो एकटा होतो. माणसाला अडचणींची गरज असते, कारण ते आरोग्यासाठी आवश्यक असते. विचार करणे कठीण असते बहुतेक, म्हणूनच बहुतेक लोक इतरांची टीका करतात. सुखी आयुष्यात देखील थोडीशी दुःख असतात आणि जर आनंदाचे संतुलन दुःखाशी नसले तर त्याचा अर्थ हरवतो. मुलं मोठ्यांच्या बोलण्यावर नाही तर त्यांच्या कृतीवरून शिकतात. तुम्ही जे करता तेच आहात, जे करण्याचं वचन देता ते नाही. लहानपणी तुम्ही कोणते काम केले होते ज्यात तासनतास मिनिटांसारखे वाटत होते, तेच तुमच्या आयुष्याचा खरा मार्ग आहे. जे जुते एका व्यक्तीसाठी योग्य असतात ते दुसऱ्यासाठी तंग देखील असू शकतात. सर्वांसाठी एकच जीवनाचा फॉर्म्युला हा योग्य नसतो. चांगल्या गोष्टी येण्यासाठी चांगल्या गोष्टींना थोडा वेळ बाजूला राहावे देखील लागते. तुम्ही ते नाही आहात जे तुमच्यासोबत घडले आहे, जर तुम्ही ते आहात जे तुम्ही होण्याचे निवडले आहे. योग्य प्रश्न विचारणे हे अर्ध्या समस्येचे निराकरण आहे. जीवनाचा सर्वात मोठा सन्मान म्हणजे तुम्ही जसे आहात तसे होणे. आत्म्याला तुमच्या समजुतीपेक्षा तुमच्या निष्काळजीपणाची गरज आहे.
एकटेपणा लोकांच्या कमतरतेमुळे येत नाही, तर तो येतो जेव्हा तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी इतरांशी शेअर करू शकत नाही किंवा असे विचार ठेवता ज्यांना इतर स्वीकारत नाहीत. जो व्यक्ती घाबरतो त्याला आधाराची गरज असते, जसे की कमकुवत व्यक्तीला मदतीची गरज असते. जर तुम्ही प्रतिभाशाली असाल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही मिळवलं आहे तर तुम्ही काही देण्यात सक्षम आहात. लोक स्वतःच्या आत्म्याचा सामना करण्यापासून वाचण्यासाठी काहीही करतात, कितीही विचित्र का होईना मग ते वागत असतात. जीवनात अर्थ असणारी सर्वात छोटी गोष्ट अर्थ नसलेल्या सर्वात मोठ्या गोष्टीपेक्षा अधिक मूल्यवान असते. मिड लाईफचा काळ आपल्या अहंकारापासून दूर होऊन जीवनाच्या खोल अर्थाचा विचार करण्याचा असतो. उदासीनता ही काळ्या कपड्यातील बाईसारखी असते. जर ती आली तर तिला हकलू नका, तिला बसू द्या आणि ऐका ती काय सांगते आहे ते. पूर्णता तेव्हा मिळते जेव्हा आपण आपल्या जीवनातील सर्व भागांना एकत्र करून ठेवतो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अवचेतनाला जागृत करत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनावर नियंत्रण करेल आणि तुम्ही त्याला तुमची नियती समजाल. एक स्वस्थ माणूस इतरांना दुखापत करत नाही. सामान्यतः तेच लोक इतरांना दुखावतात जे स्वतः दुखावलेले असतात. जो व्यक्ती आपल्या आवडीच्या ज्वालेतून गेला आहे त्यांनी त्या कधीही जिंकल्या नाहीत. लोक झाडांसारखे वाढतात, काही प्रकाशात तर काही सावलीत. अनेक लोक असे आहेत ज्यांना प्रकाशाची गरज नाही तर सावलीची गरज आहे. आपण एखादी गोष्ट तोपर्यंतच बदलू शकतो किंवा बदलू शकत नाही जोपर्यंत आपण तिला स्वीकारत नाही. माणूस निरर्थक जीवन सहन करू शकत नाही. मृत्यूच्या भीतीने पळणे हे नैसर्गिक नाही आणि ते जीवनाच्या दुसऱ्या भागातून त्याचे उद्दिष्ट काढून टाकते. प्रत्येक प्रकारचे व्यसन वाईट असते, ते दारूचे असो, ड्रग्सचे असो किंवा आदर्शवादाचे असो. जिथे प्रेम असते तिथे सत्तेची इच्छा नसते आणि जिथे सत्ता प्रबल असते तिथे प्रेमाची कमतरता असते. ते एकमेकांच्या सावलीत असतात. जीवनातील सर्वात मोठ्या समस्या सोडवता येत नाहीत, त्या फक्त प्रौढावस्थेत वाढत जातात. माणूस सर्वात कठीण परिस्थितीत सहन करू शकतो जर त्यात त्याला काहीतरी दिसले. जे लोक इतरांच्या नकल करून जगतात त्यांच्यात खरे जीवन नसते. जर तुम्ही इतरांचे अनुकरण करून जगत असाल तर तुम्ही त्यांचे जीवन जगत आहात, पण तुमचे जीवन कोण जगणार? म्हणूनच स्वतःचे जीवन जगा. ज्या गोष्टीपासून आपण पळतो त्या अधिक शक्तीने परत येतात. स्वतःच्या अंधकाराला ओळखणे आणि जो आपला आपल्या स्वतःला ओळखतो, ज्याला स्वतःला आपल्याला ओळखता आलं पाहिजे. स्वतःशी स्वतःच्या व्यक्तिमत्वाशी होणारी ओळख ती म्हणजे खरी वयाच्या 40 नंतर सुरू होते. या वयामध्ये आपण खूप काही स्थिरावलेलो असतो. आपल्यावरचे बरीचशी बंधनं ही आपल्याला कमी करायची असतात. आपल्या सर्वांमध्ये एक असा व्यक्ती असतो ज्याला स्वतःला अंधाराला ओळखणे हे इतरांच्या अंधकाराशी सामोरे जाण्याचा सर्वात चांगला मार्ग असतो. आपल्या सर्वांमध्ये एक असा व्यक्ती असतो ज्याला आपण ओळखत नाही. जिथे शहाणपण असते तिथे विचार, भावना यांच्यात कोणताही संघर्ष नसतो. ज्ञान केवळ सत्यावर आधारित नसते, ते चुका करणाऱ्यावरही आधारित असते. खरे जीवन 40च्या वर्षापासूनच सुरू होते, त्याआधी फक्त तयारी चाललेली असते. प्रत्येक माणसात एक शक्यता असते, जर ती पूर्ण झाली नाही तर त्याचे जीवन व्यर्थ होते. जर एखादी आकर्षक स्त्री एकटी असेल तर याचा अर्थ असा होतो की ती इतरांपेक्षा जास्त हुशार आहे. ज्यांनी तुम्हाला मदतीसाठी विचारले नाही त्यांनी मदत करण्यासाठी धावू नका, कारण जे बुडत आहेत ते आवश्यक नाही की सर्वच वाचायचे इच्छुक असतील. काही बुडू इच्छितात, कारण कोणताही बदल कुठेतरी सुरुवात करायला हवी. एकट्या व्यक्तीचं यात सामना करू शकेल आणि तो पुढे नेईल. बदल एका व्यक्तीपासून सुरू व्हायला हवा आणि तो आपल्यापैकी कोणीतरी असू शकतो. कोणीही या प्रतीक्षेत राहू नाही की कोणीतरी ते करेल जे त्याला स्वतःला करण्यास भीती वाटते. फक्त यासाठी की तुमचं एक पाऊल घसरलं याचा अर्थ असा नाही की स्वतःला पायऱ्यांवरून खाली ढकलावं. जेव्हा परिस्थिती ठीक होईल तेव्हा मागे वळून पाहाल आणि अभिमान वाटेल की तुम्ही हार मानली नाही. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. चंद्र आणि सूर्याची तुलना केली जाऊ शकत नाही. दोघेही त्यांच्या वेळेवर चमकतात. जर तुम्ही सक्षम नसता तर संधी तुमच्यापर्यंत कधीच आली नसती. जेव्हा तुम्ही अंधारात असता तेव्हा असं वाटतं की तुम्ही दबलेले आहात, पण खरं तर तुम्ही पेरलं गेलेलं असतं. त्यासाठी फक्त यासाठी की गोष्टी वेगळ्या असू शकल्या असत्या याचा अर्थ असा नाही की त्या चांगल्या असत्या. हे कठीण नाही, फक्त नवीन आहे. लोकांनी फक्त तुमचे निर्णय पाहिले, तुम्हाला जे पर्याय उपलब्ध होते ते पाहिले नाहीत. जितकी मोठी इच्छा तितकी मोठा पाऊल वाढवावं लागतं. चुकीच्या खोलीत जीवन घालवण्यापेक्षा हे स्वीकारणं चांगलं आहे की तुम्ही चुकीच्या दरवाजातून गेलात. चांगले निर्णय अनुभवातून येतात आणि अनुभव वाईट निर्णयांमधूनच येतो. काही लोक तुम्हाला बदलण्यासाठी नाही येत, तर हे दाखवण्यासाठी येतात की जर तुम्ही बदलले नाहीत तर काय होईल. तुम्ही स्वतःला सांगितलेलं सर्वात मोठं खोटं म्हणजे तुम्ही अजून तयार नाही. तुमचं गवत इतकं पाणी द्या की तुम्हाला इतरांचं गवत हिरवं आहे की नाही हे पाहण्यासाठी वेळच मिळू शकणार नाही. काही गोष्टी संपाव्या लागतात ज्यामुळे चांगल्या गोष्टी सुरू होऊ शकतात.
तुम्ही तसेच राहाल जोपर्यंत तो तसेच राहण्याचा त्रास बदलण्याच्या त्रासापेक्षा मोठा होत नाही. इतकी वफादारी करू नका की स्वतःलाच फसवा. तुमच्या संपूर्ण जीवनाबद्दल एकाच वेळी विचार करून स्वतःला त्रास देऊ नका. जो डोंगर तुम्ही चढत आहात तो आयुष्याचा आहे, तुम्हाला शिक्षा देण्यासाठी नाही, तर तुम्ही काय करू शकता हे दाखवण्यासाठी आहे. तुमची तो आवृत्ती ज्यांचं होण्याची तुम्हाला भीती आहे तोच तुम्हाला वाचवेल. माफ करणे म्हणजे एखाद्या कैद्याला मुक्त करणे आहे आणि नंतर कळते की तो कैदी तुम्हीच होता. ज्या बेड्या तुम्हाला रोखत आहेत त्या कोणत्याही इतरांनी नाही घातल्या. तुम्ही आधीच जाणता की काय करायचं आहे, फक्त स्वतःला फसवत आहात. तुमचं जीवन नेहमी तुमच्या सर्वात मजबूत विचाराच्या दिशेनेच जातं. जेव्हा रस्ता कठीण होतो तेव्हा गाडी सोडत नाहीत, तर सीट बेल्ट घट्ट बांधतात. जे काही तुम्ही बदलत नाही ते तुम्ही निवडत आहात. तुम्ही खरंच तेव्हा मोकळे व्हाल जेव्हा तुम्हाला कोणाला प्रभावित करायचं नाही असं वाटेल, जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीसा वेळ काढू शकाल. यशाला तुमच्या डोक्यात जाऊ देऊ नका आणि अपयशाला तुमच्या मनात देखील उतरू देऊ नका. परिस्थितीपेक्षा तुमच्या निवडीमध्ये जास्त ताकद असते. आठवणी या खास असतात. कधी आपण हसतो रोलेल्या दिवसांनी आठवून आणि कधी रडतो हसलेल्या दिवसांनी आठवून. याचंच नाव तर आयुष्य आहे. जीवन एक पियानोसारखं आहे. पांढऱ्या कीज आनंदी दर्शवतात आणि काळ्या दुःख. पण जीवनाच्या प्रवासात लक्षात ठेवा की काळ्या कीज देखील संगीत बनवतात आणि त्या वयाच्या 40 नंतरच आपल्याला दिसतात. सत्य काय आहे हे तोपर्यंत कळणार नाही जोपर्यंत तुम्ही चुकीचं अनुभवत नाही. तुम्ही मोठ्या चित्रावर इतकं लक्ष केंद्रित करता की हे विसरून जाता की जंगल एका झाडानं बनलं नाही. तुमच्या जखमांवर गर्व करा. नायक त्यांच्यासोबत जगतात. तुम्ही ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित कराल तीच मिळवाल. त्यामुळे त्यावर लक्ष केंद्रित करा. जे तुम्हाला पाहिजे सर्वोत्तम तेच करतात जे परिस्थितीचा सर्वोत्तम उपयोग करतात. आनंद इतका मायेचा का आहे? कारण तुम्ही त्याचा शोध सध्याच्या वर्तमानात नव्हे तर दूरच्या भविष्यात घेता. तुमची तुलना इतरांशी करू नका, कारण तुम्ही भूमिका कोणताही दुसरा व्यक्ती तुमच्यापेक्षा श्रेष्ठ नाही, तुमच्यापेक्षा चांगली बजावू शकत नाही. ती भूमिका तुम्ही स्वतः आहात. जेव्हा तुम्ही शंका वाटायला लागते तेव्हाच तुम्ही खरा प्रगती करायला लागता. दुःख हा सर्वात चांगला शिक्षक आहे, पण कोणीही त्याच्या वर्गात जाऊ इच्छित नाही. स्वतःवर प्रेम करण्यासाठी तुम्हाला त्या अनुभवांचा तिरस्कार करण्याची गरज नाही ज्यांनी तुम्हाला घडवलं आहे. जीवन तुम्हाला हे हवं आहे ते देत नाही, जे तुम्हाला जे तुम्ही स्वतःकडून मागतात ते देतं. समस्या अडथळे नाहीत, त्या दिशा निर्देश आहेत. कधीकधी एकटे राहणे तुमच्या आत्म्यासाठी सर्वात चांगले औषध असते. जीवनाच्या आव्हानांना तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर हे दाखवण्यासाठी की तुम्ही खरंच कोण आहात. तुम्ही तुमच्या जीवनाला जास्त वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे तुमच्या वेळेला जास्त जीवन द्या.
जेव्हा तुम्ही थंड असता तेव्हा थंड पाणीही गरम वाटते. तुमच्यापेक्षा जास्त काम करणारा व्यक्ती कधीही तुमची टीका करणार नाही. तुमच्यापेक्षा कमी काम करणारा नेहमी तुमची टीका करेल. जर तुम्ही मागे जाऊन तुमच्या चुका सुधारल्या तर तुम्ही स्वतःला मिटवून टाकाल. झाडही कधी गवतासोबत राहत नाही, जरी त्यांची सुरुवात एकाच ठिकाणावरून झाली असली तरी. आनंद देखील एका मर्यादेनंतर शिक्षा बनतो. अपयश हा असा एक भाग आहे ज्याचा अर्थ तुम्हाला अजून समजलाच नाही आहे. जग हे नेहमीच चांगल्या व्यक्तीला बक्षीस देत नाही, पण याचा अर्थ असा नाही की चांगली व्यक्ती असणं सोडून द्या. ठीक होणं म्हणजे असं नाही की दुःख कधीच नव्हतं, पण जर ते तुम्हाला आता नियंत्रित करत नाही. सर्वजण तुमच्या यशाचा हेवा करतात, पण कोणीही हे पाहत नाही की ते मिळवण्यासाठी तुम्ही याआधी किती मेहनत घेतली आहे ते. तुमच्या मौल्यवान वेळ योग्य ठिकाणी घालवल्याबद्दल धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा मोटिवेशनल व्हिडिओ जीवनाबद्दल कसा वाटला? घडून गेलेल्या गोष्टींवर विचार करण्यापेक्षा येणाऱ्या काळाचा विचार करणं हे या व्हिडिओमधून आज आपण सार्थ केलं आहे. आणि याचा आपल्याला अनुभव हा वयाच्या 40 नंतरच येतो आणि तिथून पुढे खरं आयुष्य आपण जगायला लागतो. विचारपूर्वक आयुष्य जगणं म्हणजेच खरं तर अर्थाने आयुष्य असतं. मित्रांनो, तुम्हाला आजचे विचार कसे वाटले? तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत, नवीन व्हिडिओसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.